काका पुतण्यातील वाद किंवा काका पुतण्यातील राजकीय हार्डवेअर हे काही महाराष्ट्राला नवीन नाही, पण नुकताच एक प्रसंग महाराष्ट्रानं पाहिला, अनुभवला, तो म्हणजे Ajeet Pawar आणि Rohit Pawar यांच्यातील जुगलबंदीचा. अजितदादांनी ज्या पद्धतीनं रोहित पवारांना झापलंय, तेही अगदी हजारो लोकांच्या देखत, ते पाहिल्यानंतर इथून पुढं Rohit Pawar अजित पवारांच्या प्रकरणांमध्ये किंवा अजित पवारांना सल्ला देण्याच्या भानगडीत पडणार नाहीत असं वाटू लागलंय. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळा चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र हा पवारांचा आहे किंवा पवार हे महाराष्ट्राचे आहे, हे गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या राजकीय घटना घडामोडीमध्ये अगदी अधोरेखित झालेलं आहे. म्हणजे शरद पवारांनी ठरवलं तर ते एखाद्या दगड धोंड्याला देखील आमदार खासदार करू शकतात, मंत्री करू शकतात. हे आजवर अनेकांनी पाहिले, अनेकांनी अनुभवले. त्यांच्यासारखीच ताकद होती ती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये. म्हणूनच सर्वसामान्य माणसांसोबतच आपल्या पै पाहुण्यांना देखील पवारांनी राजकारणामध्ये वेगवेगळ्या पदांवर सेटल करून त्यांचं देखील कल्याण केलं. अशातच पवारांचा एक नातू हा पुणे मुंबई येथील उद्योग सोडून थेट कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवतो आणि तो निवडून देखील येतो. म्हणजे रोहित पवारांना विधानसभेचं तिकीट द्यावं असा अट्टहास त्यांचे वडील राजेंद्र पवार, त्यांच्या आई यांच्यासहित नातेवाईकांचा होता, पण सिनियर पवारांचा मात्र त्याला विरोध होता. कारण शरद पवार, सुप्रिया सुळे आणि Ajeet Pawar यांच्यानंतर कुणीही राजकारणात जास्त येऊ नये, त्यांनी त्यांचे उद्योगधंदे पाहावेत, हा पहिल्यापासून सिनियर पवारांचा अर्थात शरद पवारांचा एक मनसुबा राहिलेला आहे. त्यांनी त्यांच्या नातेगोत्यामध्ये ते स्पष्ट संकेत किंवा तो सूचना दिलेल्या आहेत. असं असतानाही Rohit Pawar यांना कुठंतरी राजकारणामध्ये सेट करावं किंवा त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे असं सांगून मागं लागलेल्या राजेंद्र पवार आणि सुनंदा पवार यांच्या विनंतीला किंवा आग्रहाला मान देत अजितदादांनी शिफारस केली आणि शरद पवार यांनी कर्जत जामखेडमधून Rohit Pawar यांच्या बाजूनं कौल दिला. दोन हजार एकोणीसला Rohit Pawar निवडून आले. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार हे राज्यामध्ये होतं. त्यावेळी रोहित पवारांना अपेक्षा होती की आपले आजोबा आणि आपले काका हे दोघंही आपल्याला मंत्री करतील, पण त्यांची ती अपेक्षा पूर्ण झाली नाही. त्यानंतर Ajeet Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस सोबत घेऊन शरद पवारांना बाजूला ठेवून ते चाळीस आमदार घेऊन भारतीय जनता पक्षासोबत आणि शिवसेनेसोबत सत्तेत गेले. हा सगळा इतिहास आहे, हा सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार बावीस तेवीस पासून Rohit Pawar यांनी महायुती अर्थात शिवसेना भाजप यांच्यापेक्षाही जास्त टार्गेट केले ते Ajeet Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. म्हणजे त्यांचा कुठलाही कार्यक्रम असेल, त्यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार असेल, त्यांच्या मंत्र्यांनी घेतलेला एखादा निर्णय असेल, या सगळ्यामध्ये अधिकारवाणीनं अगदी ग्रामपंचायतचा एखादा प्रश्न असो किंवा ट्रम्प तात्यांपर्यंतचा एखादा प्रश्न असो, त्यावर अधिकारवाणीनं बोलणारे असं म्हणून ज्यांना ओळखलं जाऊ लागलं ते होते Rohit Pawar. अर्थात Rohit Pawar हे काही पाच पंचवीस वर्षापासून राजकारणात आहेत, चौथी पाचवी त्यांची टर्म आहे, खूप अभ्यासू आहेत आणि त्यांच्या शब्दाला त्यांच्या पक्षामध्ये खूप किंमत आहे असंही काही नाहीये. हे Rohit Pawar हे इनमीन एक टर्म अगोदर आमदार झालेले, म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही त्यांची पहिली टर्म. असं असताना देखील त्यांनी अजित पवारांवर, त्यांच्या पक्षावर, त्यांच्या धोरणावर अनेक वेळा टीका केली. अजित पवारांनी देखील काही वेळा लोकसभेच्या सभांमधून असेल किंवा विधानसभेच्या सभांमधून असेल रोहितला कानपिचक्या देण्याचा प्रयत्न केला. पण सगळ्यात मोठा अतिरेक Rohit Pawar यांनी आज तेव्हा केला ज्यावेळी एन डी पाटील यांच्या संस्थांशी रिलेटेड असलेल्या कार्यक्रमात रोहित पवारांनी थेट अजितदादा हे गावकीचं भलं करू लागलेत आणि भावकीकडे दुर्लक्ष करू लागलेत, आमची मागणी आहे की त्यांनी भावकीकडेही लक्ष द्यावं असा चिमटा काढला. आणि तिथं Ajeet Pawar यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे पाहण्यासारखे झाले होते. कारण केवळ रोहित पवारांनीच नाही तर जयंत पाटील यांनी देखील Ajeet Pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चिमटे काढायची संधी सोडली नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा समोरचा आपल्यावर अतिशय तिखट मारा करतोय किंवा समोरचा खूपच स्ट्रॉंगली आपल्याला अपोजिशन अपोजिशन करण्याचा प्रयत्न करतोय, हे जेव्हा अजित पवारांसारख्याच्या लक्षात येतं ना, तेव्हा Ajeet Pawar देखील सॉलिड फटकेबाजी करतात. त्यांनी पहिल्या वाक्यापासून Rohit Pawar, जयंत पाटील आणि इतरांचे जे कान उपटले ना, खरोखरच अजित पवारांचा जो पहिला जो Ajeet Pawar नावाचा एक राजकारणी होता, अगदी शीघ्रकोपी किंवा कुणालाही अरेतुरे बोलणारे आणि पटलं तर चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट मानणारे, ते अजितदादा सांगलीच्या सभेमध्ये, वाळव्याच्या सभेमध्ये दिसून आले.
म्हणजे ज्या पद्धतीनं अजित पवारांनी सांगितलं की भावकीचा विचार केला म्हणून तू विधानसभेमध्ये पोहोचू शकलास, फार चुरूचुरू बोलायची गरज नाही आणि आम्हाला कुणी शहाणपणा शिकवायची गरज नाही, आमचा पक्ष आमची धोरणं आम्ही ठरवू, बाहेरच्यांनी त्यात नाक खुपसायची गरज नाही. ही जी अजित पवारांची बॉडी लँग्वेज होती ना, त्यावरून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की Rohit Pawar यांना यापुढे कधीही अजित पवारांच्या दरबारात माफी मिळणार नाही आणि उभा राहायला जागा देखील मिळणार नाही. आजपर्यंत राज ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे असतील किंवा इतरही काका पुतणे असतील, यांच्यातील वाद हा महाराष्ट्रानं पाहिला आहे. पण आता हा जो काही वादाचा नवा अध्याय किंवा नवा अंक सुरू होणार आहे ना, तो रोहित पवारांना जड जाणार आहे हे मात्र निश्चित. कारण अजित पवारांचा करारी स्वभाव, थेट स्पष्टपणे बोलण्याचा त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या जर का कुणी अंगावर आलं तर थेट शिंगावर घेण्याची त्यांची जी पद्धत आहे ना, ती रोहित यांना भविष्यकाळात अडचणीची ठरू शकते. Rohit Pawar हे एरवी सुद्धा मंत्रालयात किंवा अजित पवारांच्या बंगल्यावर जाऊन त्यांच्याकडं आपल्या मागण्या मांडू शकले असते आणि त्यांच्या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे काही प्रश्न होते त्यावर चर्चा करू शकले असते. पण सार्वजनिक सभेच्या ठिकाणी आपले सिनियर लीडर, आपल्यापेक्षा अनुभवी अनुभवी असलेले लीडर, ज्येष्ठ मंत्री आणि आपले नातेवाईक असले तरी देखील किंवा आपल्या विरोधात असले तरी देखील त्यांचा मान मरातब कसा राखावा याचा विसर बहुतेक रोहित पवारांना पडला आणि त्याची शिक्षा त्यांना जर का भविष्यातल्या राजकारणी राजकीय वाटचालीमध्ये मिळाली नाही तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे रोहित पवारांचा जो काही ॲटिट्यूड होता तो असा होता की Rohit Pawar हे मुरलेले कसलेले राजकारणी आहेत आणि Ajeet Pawar हे अगदीच बंड करून किंवा सत्तेसाठी म्हणून भाजपसोबत गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना चिमटे काढण्याची संधी मिळाली आहे तर ती सोडायची नाही, अशा आविर्भावात Rohit Pawar बोलत होते. रोहित पवारांचा हा आविर्भाव त्यांना एक दिवशी मोठी राजकीय किंमत मोजायला लावेल हे मात्र निश्चित आहे. अजित पवारांनी ज्या ॲटिट्यूडने ते सगळं घेतलं, म्हणजे तो रोहित पवारांचा मिश्किल अंदाज निश्चितच नव्हता. Rohit Pawar हे सिरियस नोटवर बोलत होते आणि त्यामुळंच ती राजकीय जुगलबंदी जरी वाटत असली किंवा समोर बसलेल्यांना असं जरी वाटत असले की काका पुतण्या एकमेकाला हसून टीका टिप्पणी करतायत किंवा टोचण्या देत आहेत, पण अजित पवारांनी ती गोष्ट खूप सिरियस घेतलेली आहे आणि त्यामुळंच आता काका पुतण्यामधील भावकीचा वाद हा नव्यानं एकदा सुरू होतोय. नव्यानं महाराष्ट्रासमोर एक नवीन अंक लिहिला जाणार आहे आणि त्याचे परिणाम हे रोहित पवारांना मोठ्या प्रमाणात मोजावे लागतील अशी आज तरी शक्यता आहे. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.